नमस्कार, मी सुनील पाटील, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. रायगडचा लालबावटा कायमचा उतरणार का, की आमदार विवेक पाटील बाहेर आल्यानंतर पुन्हा उभारी घेणार? आपलं मत मांडा. तोपर्यंत आपण पाहूया पनवेल पंचायत समितीपासून जिल्हा परिषदेपर्यंत शेतकरी कामगार पक्षाचं संपूर्ण राजकीय हस्त संपुष्टात आल्याचं आत्ताच्या घडीला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. रायगड जिल्ह्याच्या राजकीय इतिहासात आज असा क्षण आला आहे जिथे वर्षानुवर्षाचा शेतकरी कामगार पक्षाचा दबदबा पूर्ण जमीनदोस्त झाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकेकाळी सत्तेचा केंद्रबिंदू असलेला शेतकरी कामगार पक्ष आज रायगडमधून शून्यावर आलेला या ठिकाणी पूर्णपणे दिसतोय. ही घसरण अचानक झालेली नाही, ही वर्षानुवर्ष साचलेल्या अपयशाची, नेतृत्वाच्या गोंधळाची आणि बदलत्या जनमताचा या ठिकाणी परिणाम हा झालेला आहे. लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा लाल बावट्यापासून काँग्रेसपर्यंतचा प्रवास तर भारतीय जनता पार्टी पर्यंत हा त्यांचा थांबा झालेला आहे. शेतकरी कामगार पक्षातून खासदार घडणारे अनेक रामशेठ ठाकूर कधी काळी रायगडच्या राजकारणातील प्रभावी नाव होते. रायगडचा बुलंद आवाज म्हणून आजही त्यांच्याकडे या ठिकाणी पाहिलं जातं. राजकीय अडचणी आणि बदलत्या समीकरणामुळे त्यांना शेतकरी कामगार पक्षात सोडून काँग्रेसमध्ये यावं लागलं. तरीही त्या काळात रायगड रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा काही प्रमाणात का होईना पण या ठिकाणी फडकताना दिसत होता. मात्र रायगडच्या राजकारणाला खऱ्या अर्थाने कलाटणी मिळाली की लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर आणि प्रशांत ठाकूर यांनी काँग्रेसला रामराम करून राम रामराम ठोकून भारतीय जनता पार्टीच्या कमलाला पसंती देत कमळ हातात घेतलं. त्या क्षणी पनवेल तालुक्यातून भारतीय जनता पार्टीने रणनीतीपूर्वक आक्रमक आणि सातत्याने सत्ता काबीज करण्याची मोहीम या ठिकाणी सुरू केली आणि शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला एका मागोमाग एक या ठिकाणी कोसळत गेला. पनवेल पंचायत समिती इतिहास पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टी या ठिकाणी एकाकी सत्ता आलेली आहे. हा मुद्दा रायगडच्या राजकारणात अत्यंत निर्णायक आणि ऐतिहासिक क्षण ठरतो. वर्षानुवर्षे पनवेल पंचायत समितीवर शेतकरी कामगार पक्ष अर्थात महाविकास आघाडीची या ठिकाणी सत्ता होती. तो किल्ला अभेद्य मानलं मानला जात होता. मात्र दोन हजार सव्वीस मध्ये इतिहास घडला. पहिल्यांदाच पनवेल पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीची एक हाती निर्विवाद सत्ता या ठिकाणी प्रस्थापित झाली, या ठिकाणी स्थापन झाली. हा फक्त सत्ता बदल नाही, हा शेतकरी कामगार पक्षाच्या राजकीय मुळावरचा हा एक घाव आहे. जिल्हा परिषदेत कधी कालचं वर्चस्व आज शून्य. एकेकाळी महाविकास आघाडीला सत्तेत सोबत घेऊन रायगड जिल्हा परिषदेवर शेतकरी कामगार पक्षाचं या ठिकाणी वर्चस्व होतं. निर्णायक शेतकरी कामगार पक्षाच्या भूमिकेवर अवलंबून असायचे. मात्र सत्ता टिकवण्यासाठी सगळ्यांना शेतकरी कामगार पक्षाची गरज भासत होती. पण आज चित्र पूर्णपणे या ठिकाणी उलट झालेलं आहे. आत्ताच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये रायगड जिल्ह्यातून शेतकरी कामगार पक्ष थेट शून्यावर आला आहे. ना जिल्हा परिषद, ना पंचायत समिती, ना ग्रामपंचायत, सत्ता, अस्तित्व आणि प्रभाव सगळंच या ठिकाणी संपलेलं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अर्थात अंतर्गत ढासळलं म्हणजे शेतकरी कामगार पक्षाच्या पराभवाची खरी कारणे आहेत. आमदार विवेक पाटील यांना जेलचा सामना करावा लागला, तरीही शेतकरी कामगार पक्ष टिकून होता. त्यानंतर मात्र प्रीतम म्हात्रे असतील, जे एम म्हात्रे यांचा भारतीय जनता पार्टीत या ठिकाणी प्रवेश झाला. त्यामुळे संघटनात्मक बांधणी कोसळलेली या ठिकाणी पाहायला मिळाली.
कार्यकर्ते निराश झालेले या ठिकाणी पाहायला मिळाले. नेतृत्व दिशाहीन झालेले या ठिकाणी पाहायला मिळाले. आज शेतकरी शेतकरी कामगार पक्षाची अवस्था झिरो प्रतिनिधित्व, झिरो विश्वास, झिरो ताकद, झिरो अशी या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. दोन हजार सव्वीस मध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या अधिकृत राजकीय अंत झाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळते. दोन हजार सव्वीस हे वर्ष रायगडच्या राजकारणात शेतकरी कामगार पक्षाच्या अस्ताचा शेवट ठरत आहे. ज्या पक्षाने कधी काळी शेतकरी काम शेतकरी आणि ग्रामीण भागांवर सत्ता गाजवली होती, तो पक्ष आज फक्त इतिहासाच्या पानांमध्ये या ठिकाणी ओरलेला दिस- दिसत आहे का? कठोर पण वास्तव निष्कर्ष पाहायला मिळत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीत रायगड जिल्हा शेतकरी कामगार पक्ष मुक्त झाल्याचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पनवेल पंचायत समितीपासून जिल्हा परिषदेपर्यंत लाल बावटाची सत्ता या ठिकाणी संपली आहे. कमळाची सत्ता आता अटल, अभेद्य आणि निर्णायक या ठिकाणी पाहायला मिळते. हा केवळ राजकीय पराभव नाही, ही एका संपूर्ण राजकीय विचारसरणीचा अंत या ठिकाणी झालेला पाहायला मिळतोय. तरी आजपर्यंत शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आमदार विवेक पाटील हे बाहेर येण्याची मोठ्या आतुरतेने वाट पाहत बसले आहेत. तरी पुन्हा संपुष्टात आलेला शेतकरी कामगार पक्ष उभारी घेणार का, की कोणत्या राजकीय पक्षाचे पक्षामध्ये विलीन होणार, अशा चर्चा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला या ठिकाणी विसरू नका. धन्यवाद.